Hello guys, welcome back to another vlog. Guys, आज आपण चाललो कळसुबाईला, कारण की आज आहे पाचवी माळ, म्हणजे उद्या असणार आहे पाचवी माळ. सो आम्ही आज 2 वाजता निघणार आहे. गाईज, तुम्हाला माहिती आहे मी कोणासोबत जातो. सेम सेम सेम, म्हणजे मावशी, मी, मामा, मामा आणि अजून एक मावशी येणार आहे आज यावेळेस. सो फुल मजा येणार आहे गाईज. स्टे ट्यून, नक्की पूर्ण ब्लॉग बघा, फुल मजा येणार तुम्हाला. Bye guys. जागेत जागेत गाईज, यावेळेस सगळे जागेत नाही, झोपले इतर झोपले बघा. मामा पण झोपला आहे आणि मामा पण झोपला आहे. <laughs> गाईस, तुम्हाला खरं सांगतो, एक्साइटमेंट नावाची गोष्टच नाही यांच्यात भाई. अजून झोपले, 2 वाजत आले ते बघा, 2 वाजून गेले. 2 वाजता निघायचं होता, ह्यो अजून झोपला. याला तर समजतच नाही का मावशी तयार आहे. मामा पण अजून झोपला. मामा तर झोपलाय. उठवूया त्याला आता. आणि एक्साइटमेंट नावाची गोष्टच नाही यांच्यात गाईज, एक्साइटमेंट नावाची गोष्टच नाही.
1 hour later.
Guys, खूप लेट झाला आहे. It's already 3:15, तरी अजून हे काही निघत नाहीत. गाव मावशी घाई करते, बट मामा चहा पितोय अजून. आता निघू आम्ही. झाला का मामा चहा पिऊन?
हो.
जायचं आता?
हो.
चला मग.
निघू आता हळूहळू.
चला मग.
चलो.
हे गाईज, आता आम्ही निघालोय कळसुबाईला जायला.
कळसुबाईला.
बट मामाने खूप लेट केलंय, खूप म्हणजे किती?
1 तास, 1.5 तास.
हा, 1.5 तास लेट केलंय. 2 वाजता निघायचं होतं, 3:15 झालेत आता. पटापट हा गाईज, डायरेक्ट बारीत भेटू गाईज. Bye bye.
बारीक बारीने भेट.
चला गाईज, निघायचं का आता? मामा चल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती अंबे मात की.
मोरया. मोरया. जय.
हा, तू टाक बाई. गाईज, एक इंटरेस्टिंग गोष्ट झाली, एकदम इंटरेस्टिंग. आमचे मित्र आहेत, आमचे मित्र.
काय केलं?
ए तू भर ना, ए तू भर ना, ए तू भर ना. आणि इथे कशावर मांडतात? मी भरते, तू भर, नाही मी भरतो, नाही मी भरते, नाही मी भरतो. बाई, माझे मित्र बघून पागल होणार आहेत. हे असं पण असते की भरायचे असतात. गरीब साले. ओ भाई, खूप गर्दी आहे गाईस. पुढे गाड्या दिसतात ना, त्या सगळ्या गाड्या तिकडेच वरतीच चालल्या. खूप गर्दी आणि अजून गाड्या भरून येतात. कशी आहे थंडी, कशी आहे?
खूप थंडी, खूप थंडी.
चहा प्यायला थांबलोय गाईस. चहा पिऊ आणि आपण पण चढायला सुरुवात करू. नंतर लय गर्दी होते.
मावशी पडता पडता वाचली आहे. मी तर क्रॉक्सवर आलोय आणि मी उलटा पण चालू शकतो. नको, सरळ झालो.
कोणी? कोणते?
पुन्हा चिखल आहे का नाही?
शिखले गाली.
कोणते ग?
आज जो स्ट्रगल बघू शकता तुम्ही ना, मला काही दिसत नाही, थांबा.
थोडं
अरे रे रे, पुढं बघ, चोप.
काय
इकडून इकडून कोपऱ्यातून खाली घसरू नका फक्त, खाली घसरू नका फक्त, एवढा करा.
बरोबर चाललं म्हणजे.
लवकर जायचं का?
अरे वरती फ्लॅश ऑन केले तर खालती काही दिसत नाही. काहीच मेन पॅच चालू झाला आता, आत्ता झालाय मेन पॅच चालू आहे का नाही?
लाईट मारू आम्हाला दिसत नाही खाली.
हा ना, मागे येऊ नका तुम्ही, तुम्ही पुढे चला.
तुम्ही नका बघू डोळ्यात बॅटरीत. आत्ता मेन पॅच चालू झालाय काहीच. आत्ता असली मजा आहे. हा मामा बोलणार आहे आता माझी लास्ट ट्रिप आहे, त्याच्यानंतर मी काही येत नसतोय.
यांच्यासोबत मी येत नसतो.
त्यांच्यासोबत मी असतो, हे मला कुठेही नेतात आणि माझ्या पायांची वाट लावतात.
हे येडे आहेत.
का म्हणतो
मला ड्युटीला जायचं असतंय. इथूनच गर्दी चालू झाली असं मला वाटतंय. आमची माणसं येतात हळूहळू. मला असं वाटतंय मामा इथूनच गर्दी सुरू झाली. हालत तर वाईट झाली. हार्डली किती मिनिट चाललो असेल? अर्धा तास झाला का?
अर्धा तास.
अर्धा तासच चाललो तसे. खराब हालत.
हो मा.
गुट उरला. हा मजा येते मला, बट थकलोय मी थोडा. अरे हळू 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 हळू
2 hours later.
हा, सध्या आता खूप थकलेली आहे. Next पर्सन.
ये लवकर. घाम आणि वारा एक नंबर, एकदम थंड आणि गरम फिलिंग, एकदम मस्त गार गार.
फिलिंग गार गार.
आता कसं वाटतंय?
वाकडे तिकडे न्यूज गाईज.
ए वाकडे तिकडे
कसं वाटतंय मामा तुम्हाला
एकदम मस्त वाटतंय आता.
अकडा तिकडं ना एक छोटासा.
पडाव की पहिली चरणी आ गए हमारे.
हा, खाली बघ.
बाईवरती गाईज?
जीएमसी जीएमसी जळगाव.
हा अरे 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 बाबा, काय कुठून आलात?
आलो कुठून?
कशी वारी इकडे आज?
हा
दर्शनाला काय पाचव्या माळीवर?
हा,
कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटते.
मामा बोलतो की इथे आजी आजोबांना यायला
दम लागला का?
आयुष्य 5 वर्ष झाले हो.
दम लागला का?
लागायचं आता म्हातारच माणूस आहे.
लागायचा.
परवा दिवशी येऊन गेलो खाली दर्शन घेऊन.
किती किती वर्षापासून चालतो तिकडे?
हे पाचवी आता हजार काय
रोजच.
रोज नाही.
5 वर्ष झाले.
यायचं आज.
बघितलं मामा?
बघितलं
Age is just a number. Yes boss. Nothing else. तुला सांगतोय या सीन साठी तुम्ही का नाही एवढ्या वरती आहात? ज्याची भीती होती गाईस तेच झालंय, गर्दी झालेली आहे. आता कुठं ऐकतायत, जरा बाजूने चाललेत.
अजून
काय दिसणार वाकडे तिकडे न्यूज मधून गाईस. गाईस काकडी खाऊया, मग वरती जाऊया.
लागलं.
सापडला गाईस माझा मामा सापडला. घाबरलो होतो मी थोड्या वेळासाठी, धुक्यात दिसत नव्हता. दोन्ही मामा हरवले होते धुक्यात. आम्ही तिघे आहेत म्हणजे तुम्ही दोघं हरवलेले. आम्ही तिघे आहेत म्हणजे तुम्ही दोघं हरवलेले.
आम्ही तुमच्या पुढे चाललोय.
Quantity matters.
Quantity नाही मॅटर करत.
येस.
तुला आणलंय कोणी इकडे पहिल्यांदा?
कोणी आणलं म्हणजे माझ्या मावशीने.
हा, कोणी आणलंय?
इज्जत दे मावशीने.
मावशीने.
हा
गाडी मावशी झाला
नितंब तुमच्या दोघांचा.
देवीच्या स्थानावर आलाय रे.
हा,
सुरुवात तूच केली रे,
कोणी? मी घरी गेली.
देवीचं दर्शन झालं.
सुरुवात तूच केली.
देवीचं दर्शन झाल्यावर नाही नारळाच्या नितंबावर फोडला.
हायला खरंच I am imagine, just imagine guys, नितंबावर नारळ.
3 hours later.
हा
घरी का बसले? इकडे या स्वर्गात. आम्ही आलो, तुम्ही पण या. आम्ही आलो, तुम्ही पण या.
काही कारण देऊ नका. आता कसं वाटतं तुला?
खूप भारी वाटतंय मला. फक्त खूप खायचंय, खूप खायचंय, खूप खायचंय.
काय रे? आणि याची दाढी सफेद झाली.
आपण ओके.
हाय.
दम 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 दम, बोलू नको.
गाईस तुम्ही येत असाल नाही ते रांगेत जा, असे पुढे मागे घुसाल ना दर्शन नाही भेटत. हे बघा चाललेत, काय दर्शन नाही भेटणार आहे तुम्हाला. रांगेत जा, दर्शन भेटेल. येड्यांमध्ये येडे नका हो. आपलं गाव कुठलं?
वारंगुशी.
वारंगुशी, जवळचेच आहेत मग आपल्या.
अरे मग तेच आपण घेतो पेढे ते बाबांकडून.
हो ना, मग ते पहिला बोला ना.
गाईस कळसुबाईला येशाल, बाबांकडून घ्या प्युअर प्युअर दुधाचे खवे, प्युअर दुधाच्या खव्याने बनलेले पेढे आहेत, एकदम चविष्ट लागतात गाईस.
हा, वानगुशी स्टँडला.
बाबांकडे द्यायचा.
खाऊन पहा खाली हे आपले पेढे ते मुलगा आहे.
हा काय.
गाईस तुम्ही बघू शकता खूप जास्त गर्दी वाढली आता. अशी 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 पूर्ण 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 इथून अशी गर्दी वाढली आहे खूप जास्त. आमचं झालंय दर्शन. सो आता आम्ही खाली चाललोय. सो आता आम्ही खाली चाललोय गाईज. कुठून आलाय तू? कुठून आलाय?
खेड.
खेड. काय गाव?
नाही का बारीच्या खाली.
नाशिक नाही, आम्ही इथलेच पाडोशीचे, बट आम्ही आसनगाववरून आलोय.
हो का?
हा.
आणि खेड भैरव माहित आहे का तुम्हाला?
माहिती आहे बेटा, आता एवढा फिरत नाही ना इकडे एक्झॅक्ट असा.
हा, मग खेड भैरव नाचतच आहे.
अच्छा,
हा, ते
काय मग कसं वाटलं तुम्हाला? तुम्ही गर्दी गर्दी भेटली की नाही तुम्हाला?
एकदम भारी वाटलं. मग गर्दी खूप खूप गर्दी.
हा, कसं वाटलं गर्दीत?
हा, गर्दी एन्जॉय एकदम मस्त.
गर्दीत कसं वाटलं? एन्जॉय का? कुठून आले, शॉर्टकट की लाईनीत?
हा मग लाईनीत लाईनीत शॉर्टकट केला.
लाईनीत ना दर्शन लाईनीत घेतला ना?
हा, लाईनीत.
हा, मग दर्शन भेटतो. ते VIP वाल्यांना दर्शन नाही भेटत.
हा.
एकदम मजेत. चला मग, आत्ताच एक दादा भेटला, तो इथलाच आहे खेडचा, बट खेडचाच आहे इथला, म्हणजे तो पण आलता इथे. त्यांनी रांगेत मतलब समजतं तुम्हाला, इथले गावकरी आहेत ते रांगेत दर्शन घेत आहेत, जे बाहेरून येत आहेत ते पुढे घुसतायत, काही समजच नाही यांना. सो गाईज, दर्शनला येशाल तर रांगेतच दर्शन घ्या, असं पुढं घुसू नका. तुम्हाला सांगतोय, रांग किती मोठी असू दे, किती टाइम लागू द्या, थांबा, बट पुढे घुसू नका. कसं तर तुम्हाला बघून 4 जण पुढे येतात, 4चे 8 होतात, मग रांग वाढत जाते. माझ्या मामाला आनंद नाही झालाय दिसतंय.
झालं झालं, खूप आनंद झालाय. पहिलाच वर्ष आहे आणि हा शेवटचाच आहे.
पहिलाच वर्ष माझ्या मामा, पहिला आणि शेवटचा आहे, मामा परत येणार नाही.
दरवर्षी नवरात्री नवरात्रीमध्ये नवरात्रीमध्ये डायरेक्ट.
ब्लॉक दोघांचा नंबर. जरा कॅमेरा काढा.
स्लोमो घेता येते का स्लोमो?
नंतर करता येते.
फोटो घे बरं मस्त. फोटो घे ना
बाय बाय गाईज, आता आम्ही खपलो,
अरे बाबा लाईक झालं.
चार्जिंग पण खपली आणि लाईन बघा कुठून खाली उतरायची.
तर मोबाईल इबेल खिशात टाकतो.
आता मोबाईल खिशात टाकतो आणि रडत रडत खाली जातो.
2 hours later.
बघा पाहिजे हा सूर्या मामा, आजी बघ 82, मावशी यो बाबा हे काय. चला बाबा पळा. मागच्या वर्षी आम्ही इथेच थांबलेलो 2 तास ह्याच टाइमला.
हो, अजून बाकी आहे, अर्धच चढलेलं आहे.
दर्शनाला चाललोय ना आम्ही पण.
मी तेच बोलतोय, ऐकत नाही.
लोकांना उतरू दे, चढू दे, जरा समजून घ्या थोडस.
आणि मग इथं जायचं. आपल्याला ऑपरेशन पाहिजे.
तिकडे का गेलं वाटतं? तिकडून पुढे बसलाय. हे मामा बोलते बाई, मला पकडा, मी खाली आलो तर. काय सरकते माझं पाय. मला कुठे घेऊन चालला? अरे मला घेऊन चालला. काय नाही, चल चल, ये तिथून तुझे तिकडे तिकडे ये, तिकडून ये, तिकडून इथं क्रॉस कर. काम 25 आहे बाई. बाई कुठं आलाय तू? तू कुठून आलाय? कुठं राहतो? गाव कुठला? अरे इथलाच इथलाच. मग तुझा उड्या मारत नका ना, मला घेऊन जाशाल का तुम्ही? तू जमिनीवरच आहे, मला वाटलं ढगातला आहे.
आता टाकत गेलता तो.
ढगात कधी गेलता?
आता एवढ्यात.
कधी गेलता?
आता एवढ्यात म्हणा.
मागच्या काळात. ठीक आहे. मामाला जसा गाईड बनवला कुठं नाही घेऊन येतो. गाईज आम्ही आता आलोय कळसुबाईच्या पायथ्या मंदिराच्या इथे, माची असं म्हटलं जातं. सो आतमध्ये तर नाही दाखवलं, बट आम्ही इथे थोडी बहुत शॉपिंग की, थोडी बहुत शॉपिंग की. अभी आता चाललोय खाली. त्रासलेत सगळे, त्रासलेत. आता जाऊया पटापट खाली आणि मग जाऊया घरी. मामा ते पिशवीत पाणी का भरलंय तू?
ते गाडीमध्ये गेल्यानंतर पाय स्वच्छ करण्यासाठी.
कशासाठी?
गाडीमध्ये बसताना पाय स्वच्छ करण्यासाठी एक पन्नीमध्ये पाणी भरून घेतलेलं आहे, कारण माझे शूज आता जस्ट वॉश करून घेतलेले आहेत मी.
<laughs> गावठी जुगाड,
देशी जुगाड.
देसी जुगाड. गाईस फक्त चिप्स घ्यायचा प्लॅन होता, बट सगळ्यांना चहा प्यायची.
वडापाव वाढला, चहा वाढला.
वडापाव तर नंतर वाढला, पहिले चहा वाढला, मग वडापाव वाढला. सो मग आता आम्ही वडापाव आणि चहा पिणार आणि मग जा.
चहाला किती वेळ आहे झालं?
निघालो गाईज आता. स्पॉन्सर्ड बाय मावशी, सॉरी पुरी ट्रिप स्पॉन्सर्ड बाय मावशी.
चालवतो ना रे.
पोहोचलो गाईज घरी.
आयफोन.
Thanks. पोहोचलो मामा घरी फायनली. आता मामा आणि मावशी लगेच जायचे कल्याणला, त्यांची बस आहे. आता चहा पिऊन लगेच निघणार बससाठी. यावेळेस नाशिकला नाही सोडला. आलं घरी, चला आता आराम करा. गाईज असे चपला फेकून द्यायच्या कुठे पण. झोपून घ्या. अरे बापरे.